अभ्यास करत असताना फक्त रट्टा मारू नका, कारण का आमच्या काळामध्ये म्हणजे आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो त्या वर्गामध्ये काही असे मुलं आणि मुली असायचे, मार्क्स चांगले मिळायचे पण रट्टा मारायचे. रट्टा मारायचे म्हणजे नुसतं वाचून जे काय वाचतो ते लक्षात ठेवायचं, विषय समजायचा नाही. आणि मग जर विषय आपल्याला समजला नाही तर त्याचा फायदा कधी होत नसतो. त्यामुळे शिक्षक शाळेमध्ये शिकवत असताना तुम्ही ते ऐका, ते काय शिकवत आहे, कसं शिकवत आहे, आणि तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर लगेच तिथल्या तिथं शिक्षकाला तुम्ही विचारा. शिक्षक हे नक्कीच तुम्हाला जे काय तुमचा डाऊट आहे, तुम्हाला जो प्रश्न पडलाय त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपल्या मनामध्ये जो काय कुठला प्रश्न आहे, डाऊट आहे, ते क्लिअर होत नाही तोपर्यंत आपल्याला विषय कधीही समजत नाही. आणि लहान मुलांचं मन इतकं जबरदस्त असतं की त्यांना प्रश्न पडत असतात. तुम्ही शाळेमध्ये येत असताना, शाळेतून घरी जात असताना, खेळत असताना, टीव्ही बघत असताना, काही लोकांशी चर्चा करत असताना, वडीलधारी चर्चा करत असताना जेव्हा तुम्ही काही गोष्टी ऐकता तेव्हा तुमच्या मनाला जे प्रश्न पडतात ते प्रश्नच आपलं भविष्य त्या ठिकाणी घडवत असतात. प्रश्नाला उत्तर हे मिळालंच पाहिजे, त्यासाठी जो कुठला तुम्हाला प्रयत्न करायचा आहे तो करा. अभ्यास महत्वाचा आहे, पण अभ्यासाबरोबर खेळही तितकेच महत्वाचे आहेत, त्याच्याच बरोबर कला क्षेत्र सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे जे तुम्हाला आवडतं ते मनापासून तुम्ही करा. पालकांना विश्वासात घ्या, आई वडिलांना, शिक्षकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट करू नका. पण जे तुमच्या मनामध्ये ते मनामध्ये ठेवू नका. लगेच आई वडिलांशी बोला, शिक्षकांशी बोला की आम्हाला हे करूसं वाटतंय, ते करूसं वाटतंय, हा विषय घेऊसा वाटतोय, नाटकात पार्टिसिपेट करूसं वाटतंय, खेळामध्ये तिथं सहभाग घेऊसं वाटतोय. जे तुमच्या मनामध्ये ते आई वडिलांपासून लपून ठेवू नका, तुम्ही चर्चा तिथे करा. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही कष्ट केल्यानंतर भवितव्य हे तुमच्या सर्वांचं आहे. इथं उपस्थित असणारे जे मुलं आहेत आणि मुली आहेत त्यातला किती मुला मुलींना तिथं सायंटिस्ट बनायचंय उद्या जाऊन त्यांनी हात वर करा. कुणी आहे का? कलेक्टर, डॉक्टर असायलाच लागतं. बघा हे सगळे मला दिसते. नंतर ज्यांनी ज्यांनी हात वर केले त्यांचा एक फोटो मला पाठवा, त्यांच्यावर लक्ष ठेवतो. जे काय तुम्हाला व्हायचंय ते मनापासून तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा, ते झाल्याशिवाय राहणार नाही. मगाशी तुम्ही जे इथं गाणं इथं प्रस्तुत केलं, जे काय तुम्ही लेझिम केला आणि त्याच्यात तुम्ही मध्ये एकामेकाच्या वर जो काही तुम्ही तिथं थर रचले, जबरदस्त तुमचं तिथं ते गाणं झालं, त्यासाठी मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो.
ज्या ज्या मुलांनी या नियोजनामध्ये लक्ष घातलं त्यांचं अभिनंदन करतो. आमचे सगळे अध्यक्ष जे या मॅथ्स आणि सायन्स जी संघटना आहे त्याचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. फार मनापासून या सर्व शिक्षकांनी मिळून हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. हा कार्यक्रम शासनाचा असला तरी जोपर्यंत शिक्षक ह्याच्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत कधी काही चांगलं होऊ शकत नाही. या शिक्षकांनी लक्ष घातलं, आपल्या तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व शिक्षकांनी लक्ष घातलं आणि इथं कोटा जी आपली ही शाळा आहे त्यांनी हे व्यासपीठ दिलं, त्यामुळे एवढी चांगली ही जी सायन्सची स्पर्धा आहे ती होते. त्यामुळे प्रत्येक शिक्षकासाठी ज्यांनी याच्यासाठी पुढाकार घेतला, अधिकाऱ्यांसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य सुद्धा एकदा जोरदार त्यांचा सत्कार आपण टाळ्या वाजवून तिथे केला पाहिजे. आणि ज्या ज्या मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. पालकांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं अभिनंदन करतो.
ते आता पहिले दुसरे तिसरे चौथे जायचे बारामती, इकडे भारगावकर सर नांदेड, अनिल जाधव सर लातूर. आमच्याकडे कोणते दहा अकरा बारा चौदा पंधरा म्हणजे पुढचे, म्हणजे आमच्याकडे मेरिट मधले विद्यार्थी कधीच नाही, पण तरी सुद्धा आम्ही एक दोन एक दोन विद्यार्थ्यांचे रिझल्ट द्यायचो. या गोष्टीचा या मार्गदर्शन थोडंसं भारगावकर सर आणि जाधव सर यांच्याशी घेतल्यानंतर फाउंडेशन सुरू करणं गरजेचं आहे या गोष्टीचा थोडंसं अवलोकन झालं आणि आपण फाउंडेशन सुरू करावं तरच आपला रिझल्ट येऊ शकतो या गोष्टीवर मी चर्चा केली. आणि दोन हजार एकोणीस मध्ये मी कोटा मेंटर्स माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्रस्ताव टाकून परमिशन आणली. आता प्रस्ताव टाकला आणि सहावी पासूनच मी फाउंडेशन चालू केलं. आता फाउंडेशन चालू केल्यानंतर फाउंडेशन केलं सीबीएसईचं चालू. आता परीक्षा घ्यायची सीबीएसईची. ही परीक्षा घेत असताना एक दिवशी शिक्षण विभागाची कमिटी आली आणि त्यांनी पाहिलं, पाहिल्यानंतर स्टेट बोर्डची मान्यता, पेपर घेतले सीबीएसईचे, ती बी थडा आमच्या अंगावर पडलं, कोणी पाडलं मला माहित नाही, पण हे मान्यवर नाही येत त्यात, हे आताचे जे शिक्षण अधिकारी किंवा विस्तार अधिकारी असतील ते. मग ते झाल्यानंतर मी लगेच विचार केला आणि दादांचा दरवाजा ठोकला. त्यांना म्हणलं की मला सीबीएसईची परमिशन द्या, कारण स्टेट बोर्डचं परमिशन घ्यायचे तर फाउंडेशन, त्याशिवाय जे डबल नीटचा रिझल्ट येणार नाही. परिणामी मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला सहकार्य केलं आणि शरदचंद्र पवार इंटरनॅशनल स्कूलची सीबीएसईची पहिली शाळा आपली कर्जत तालुक्यातली त्यांनी मला दिली, त्यांचं मी आभार मानतो. आता त्यानंतर मी अजिबात घाबरलो. मी दादा तुम्हाला सांगतो, पुढं पोर आहे, त्यांना तुम्ही विचारा, सहामाही परीक्षा झाल्या तालुक्यातल्या सगळ्या शाळेच्या, तालुक्या नाही जिल्ह्यातल्या, माझ्या शाळेतली सहावी सातवी आठवी नववी दहावीची वार्षिक परीक्षा झाली दिवाळीच्या अगोदर. आता माझी म्हणजे कोणत्याही पोराला उभा करायचं आणि त्यांना विचारायचं, माझा पॅटर्न असा आहे की सहावीच्या पोराची पूर्ण अभ्यासक्रम म्हणजे ज्यांची युनिट टेस्ट ऑगस्ट मध्ये होती तिथं माझी सहामाही परीक्षा होती. जिथं वार्षिक सहामाही परीक्षा दिवाळीच्या अगोदर होती तिथं माझी वार्षिक होती. म्हणजे सहावीच्या मुलाचा सिलेबस हा दिवाळी पूर्वी संपतो आणि लगेच सातवीचा सिलेबस चालू होतो. सातवीचा सिलेबस चालू झाला की त्यांची सहामाही परीक्षा म्हणजे सहावीच्या पोराची सहामाही परीक्षा सातवीची ही होती आता उद्याच्या तेरा जानेवारीला, आणि वार्षिक परीक्षा होती मार्च मध्ये, म्हणजे एक साधारणतः पंधरा ते सोळा मार्चला माझं प्री प्लॅनिंग आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडेल की तुम्ही एक पाऊल पुढे कसे, तर याचं मी एक तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. बघा, आता इथं सगळे शैक्षणिक क्षेत्रातले तुमच्याकडं दररोज सात तास होतात, Marathi, Hindi, English, science, math, इतिहास, भूगोल आणि एखादा खेळ किंवा पीटी, चित्रकला असं. माझ्याकडं physics, chemistry, biology, math, English, Marathi, Hindi, S S T एखादा खेळ एखादा, म्हणजे माझ्याकडे नऊ तास होते. परिणामी सगळ्या शाळा पुढे नऊला भरत्या, तीनला सुटत्या, दहाला भरत्या, चारला, माझे नऊला भरते, चारला सुटते. म्हणजे मी दोन तास एक्स्ट्रा घेतो, ते कशाचे? Physics, chemistry, biology. म्हणजे जर महिन्यात पंचवीस दिवस शाळा भरली तर बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळेत पंचवीसच लेक्चर होतात, माझ्याकडे होतात पंच्याहत्तर लेक्चर. पंच्याहत्तर लेक्चर झालं की फर्स्ट सेमिस्टर राहतं पाच महिन्याचं. बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळेत एका महिन्यात पंचवीस दिवस शाळा भरली तर पंचवीस पाच सव्वाशे, एकशे पंचवीस दिवस वर्किंग डे होतात. म्हणजे सायन्सचे लेक्चर होतात एकशे पंचवीस. माझ्याकडे पंचवीस दिवस शाळा भरली तर पंच्याहत्तर लेक्चर झाले फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. पाच ने गुणिलं तर झाले तीनशे पंच्याहत्तर दिवस. म्हणजे तीनशे पासष्ट दिवसाचं वर्ष आहे, दहा दिवस एक्स्ट्रा माझं वर्किंग डे होतं तेव्हा माझा सिलेबस संपतो. म्हणजे मी असाच पळवत नाही, म्हणजे माझा सिलेबस जो संपलाय. आणि मग माझं काय होतं चालू, सहावीच्या पोराचं संपलं, तो सातवीला गेला की मग सातवीला त्याचा होतो आठवी आणि नववीचा सिलेबस, दिवाळीपर्यंत आठवीचा, दिवाळीनंतर नववीचा तो जातो, त्यावेळेस चालू होतो दहावीचा सिलेबस. आणि दहावीचा सिलेबस दिवाळीला संपतो. दहावीचा सिलेबस दिवाळीला संपल्यानंतर आठवीची दिवाळी ते नववीची दिवाळी ह्या एक वर्षामध्ये माझा अकरावीचा सिलेबस संपतो. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. आता याला वर्षभर का लागतं? कारण अकरावी नीट मध्ये सिलेबस भरपूर आहे, जेई मध्ये सिलेबस भरपूर आहे. आणि नववीची दिवाळी ते दहावीची दिवाळी यामध्ये माझा सिलेबस संपतो बारावीचा. आणि नंतर दहावीच्या दिवाळीनंतर मी आता थोडंसं दोन तीन महिन्याच करतो, का? कारण ते आठवीचा दहावीचा सिलेबस शिकवलेला असतो, ते फक्त उजळणी द्यायची असती. माझे मुलं तिथून पुढे दहावीच्या बोर्ड परीक्षेला समोर जातात आणि अकरावीमध्ये मुलं नीट आणि जे डबल ईचं परत रिपीट करतात. आणि रिपीट केल्यानंतर दादा तुम्हाला मी सांगतो की माझ्या अकरावीचेच विद्यार्थी बारावीचा सीईटी नीटचा फॉर्म भरतात. बारावी झाल्यावर ही परीक्षा असते, ही जाधव सरांना माहिती आहे, भार्गवकर सरांना माहिती आहे. मी अकरावीतच ती परीक्षा द्यायला होतो. मी मागच्या वर ह्या चोवीसला दहा मुलं बसविले, दहाची दहा मुलं पंच्याण्णव पर्सेंटाईलच्या पुढे. पहिला जो मुलगा जिल्ह्यात जो आला तो नव्याण्णव पॉईंट अडुसष्ट अकरावीचा, तो श्रीकांत श्रीकांत उभा राहिला बारावीला आहे. आता हे शंभर टक्केच्या पुढे नाही का जाणार? जाईल ना. म्हणजे इतकं प्रिपरेशन करतोय मी बस. म्हणजे मला म्हणायचंय काय की मी आता ह्याच्याकडे एक वर्ष आहे माझ्याकडे चेहरा मी ह्यासाठी दाखवला की पत्रकारांना बी सगळ्यांनाच की महाराष्ट्राचा टॉपर माझे असते. दहा मुलं येतात माझे. हाच प्रोग्राम मी दोन तीन वर्षापूर्वी चालवला होता. त्यावेळेस होतंय का नाही होतंय का नाही म्हणून मी पाहिलं, दोन चार मुलं बसवली आणि त्यातली ती अर्चना नाकडे दोन वर्षापूर्वी भारतात बायोमध्ये तीनशे साठ पैकी तीनशे साठ मार्क घेऊन फर्स्ट आले आणि त्यांचा दादांच्या हस्तेच एक लाख रुपये देऊन सत्कार केला. म्हणजे ते सक्सेस झाल्यानंतर मी सर्वांवर लागू केलं. पहिल्यांदा मी एक दहा पाच मुलांवर केलं. आणि मला हेच सांगायचंय की आज माझ्याकडे एक हजार शेहेचाळीस मुलं आहेत जवळपास. माझे ह्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत माझ्या जवळपास चारशे शहाऐंशी मुलं माझे इंजिनिअरिंगला गेले, तर अठ्ठेचाळीस विद्यार्थी एमबीबीएस ला झाले. ते त्यांची पुढे लिस्ट आहे. कुणालाही डाऊट असेल तर त्यांच्या पालकांनाही फोन करून विचारा की कुठे शिकले. आपल्या डुप्लिकेट नसतं, म्हणजे कुणालाही तुम्ही विचारू शकता. म्हणजे याचं कारण काय की आपले आता हे भारगावकर सरांना वगैरे अठ्ठेचाळीस म्हणजे काहीच वाटणार नाही, त्यांचे दरवर्षी दोन तीनशे पोरं लागत आहेत. पण आपले गरीबाचे आणि गरीबातले पोरं मी म्हणलं ना पहिले पाच दहा पोरं ते शाळेतले जातात, लातूर, बारामती, नांदेड, पुणे. आपल्याकडे गरीबाचे ज्यांची फी नाही त्यांचं फाउंडेशन पासून घ्यायचं, त्यामुळे. पण आता मी सांगतो जे खालीपासूनच फाउंडेशन घेतलंय त्याच्यामुळे इथून पुढं माझी सगळ्यांनाच इशारा आहे की नांदेड असो, पुणा असो, पुढं बारामती कुठं असो, ह्यांनी आता बास करायचं. आता टॉपर आपलेच राहणार आहे तिथून पुढे.